Okay. Okay. गोयकार आज मुगाव पोर्ट असं उघचोच ना बर्ड नंबर दहा आणि अकरा जो प्रायवेटाइज केला हे प्रायव्हेटाझेशन एमपीटी म्हणजे पहिली जी एम पी टी आता एम पी एच सरकारच्या हातात गोयच्या जनतेच्या हातान उघचेत ना हातून त्यांचं असं स्टिव्हिडोज जे तांचे एक म्हणणे आहा की एक हजार दोनशे लोकांचे लाईव्हिहूड डायरेक्टली अफेक्ट जाते हो इश्यू कडेन पडटा पण आम्ही गोयां जो सरकार आहात गोयचं सरकार डबल इंजिनाचे उदयता डबल इंजीन म्हटलं कितें की जे सकल इंजीन कन्विन्स जाता की गोयकारचे पोट मारता म्हणून सेंट्रल इंजीन तरी एक एक्शन हाडून व एक, एक प्रायवेटायजेशन करून त्यांना ताणे वय इंजिना कन्विन्स करप हे करून नाका म्हणून सांगप आसता तें कर ते की गोंयचे जनतेचे भल्याच्या खातीर आणि गोंयकाराचे पोटाचे खातीर आम्ही त्यांना सपोर्ट करतले पण सरकारान आपले आपल्या इंजिना इंजिनाकडे कन्विन्स करचे पडतले की हे जे केलां तें चूक म्हणून हा पहिली मुळमुगांवच्या आमदारान सिमिलर डिमांड फ्लोर ऑफ द हाऊस घालून त्यांना सरकारान हात वयर काढले की हे टेंडरिंग आणि हे जे प्रायवेटायजेशन करतात ते आम्ही करणार पण सेंट्रल गव्हर्मेंट करता सो आता सेंट्रल गव्हर्नमेंट तुमच्या वैल इंजीन तुम्ही डबल इंजीन सरकार म्हणतात सो डबल इंजिनाकडच्या कर तुम्ही करून हाडप असतात आता आम्ही ओपोजिशन जाता आणि ओपोजिशन म्हणून आम्ही आमची बाजू आणि तांची बाजू थंय सेंट्रल कडेन प्लेस करपा आमचे सावथ साऊथ गोयचे कडेन उलयलां आणि ताका सांगलां की गोयकारांच्या लाईबलिडा खातीर इश्यू घेवचो घेऊन जो शिपिंग मिनिस्टर ताणें हो इश्यू रेज करचो आता ते ताकाय मेळटले आणि ही वी ऑल्सो टेक अप इशू इश्यू द सेंटर बट वी आर इन सॉलिडेटी एट द लोकल लेव्हल